हाय हॅलो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? I hope की तुम्ही मस्त आणि मजेतच असणार. खूप दिवसांनी व्हिडिओ येत आहे, तो सुद्धा फेस टू फेस. आज सतरा तारीख आहे आणि मुला मुलीची एक्झाम संपलेली आहे, म्हणजे दहावीची एक्झामचा आज शेवटचा पेपर होता. आणि आज मुलगी त्या खुशीमध्ये काहीतरी बनवते, म्हणजे केक बनवते. कसला केक बनवते ते तर नाही माहीत आहे. चला मग आता किचनमध्ये दाखव जाते आणि तुम्हाला दाखवते ती काय काय किचनमध्ये करते ते आहे किचनमध्ये. चला, कोणता केक बनतोय?
तर मी कॉफी केक बनवणार आहे आज.
अच्छा अच्छा, हम्म. काय काय घेतले सांगा केक बनवण्यासाठी.
पहिले तर मी बिस्किट घेतली आहे. आता मी त्याला ग्राइंड करणार आहे, मग त्याच्यामध्ये आपण पुढले इंग्रेडियंट्स टाकू.
ओके ओके, बिस्किट मिक्सरला लावून घेतलेली आहे.
आणि साखर पण मिक्सरला लावून घेतलेली आहे.
ओके, बारीक करून घेतली. आता ती काय करते, बिस्किटच्या पावडरमध्ये साखर ॲड करते, बरोबर?
हो.
हम्म. चला बघू काय चाललंय. आमचं किचन खूप छोटं आहे, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करावं लागतं. छोटं म्हणजे एकदमच छोटं आहे, फक्त त्या किचनमध्ये दोनच माणसं उभं राहू शकतात एवढंच. त्यामुळे थोडासा व्हिडिओ आडवा तिडवा होईल, सो प्लीज समजून घ्या. आता काय करायचं आहे, मिक्स करायचं आहे.
मिक्स केल्यानंतर त्यामध्ये मी कॉफी पावडर टाकणार आहे.
ओके, कुठली आहे ही कॉफी?
ही सनबीनची मोकाचिनो कॉफी आहे.
ओके, ही जी कॉफी ह्याच्यामध्ये थोडीशी आपण म्हणजे जर हे शुगर ही ॲड अगोदरच असते, त्यामुळे जर आपण जर कॉफी बनवत असेल नॉर्मली कॉफी पिण्यासाठी तर साखरेची ॲड नाही केली तर पण चालू शकते या कॉफीमध्ये. काय करते आता?
तर आता मी ह्यामध्ये दूध ॲड करणार आहे.
थोडं थोडं दूध ॲड करायचं आहे. दूध कधीही थोडं थोडं घालायचं आहे, एक साथ ओतलं तर ते बॅटर पातळ होऊ शकतं. जेसिका, समजलं का?
हो.
ओके. एका डायरेक्शनच असं फिरायचं. आता काय?
आता यामध्ये मी इनो टाकणार आहे आणि इनोला ॲक्टिवेट करण्यासाठी त्याच्यावरती थोडंसं आपण दूध टाकूया.
Mix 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 व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बॅटर मिक्स करून झालेला आहे. आता काय?
आणि मी टीन पण ग्रीस करून घेतलेलं आहे. आता आपण ह्यात थोडंसं म्हणजे अर्ध बॅटर भरणार आहे मी.
ओके. अरे वा, वेगळं काहीतरी. टीन मोठा झाला वाटतं, म्हणून टीन सांगा असलं छोटं घे म्हणून.
इथं मी ना डेअरी मिल्क चॉप करून घेतलं, म्हणजे क्रश टाईप करून घेतलं आणि मी ना आता ह्याच्यावरती ॲड करणार आहे ते
Okay okay okay. आजा शाम होने आई, मौसम ने ली अंगड़ाई, आई चल मैं आई. ओके, राहिलेलं बॅटर आता
वरती आपण ॲड करणार आहोत.
Okay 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 okay. Tap tap करून घ्यायचं म्हणजे ते.
म्हणजे एअर बबल्स जे आहेत ते निघून जाणार आणि राहिलेलं चॉकलेट परत आपण वरती टाकून घेऊया.
ओके. आता काय, स्कूलला सुट्टीला नाही.
तर आता म्हणजे कढई प्रीहीट करायला ठेवली होती, तर त्यामध्ये आपण टीन ठेवणार आहोत.
ओके, केअरफुली, वेट, व्यवस्थित. हां, गुड. झाकण लाव. किती मिनटं?
आता फॉर्टी फाय मिनिट लो फ्लेमवर बेक करणार.
केक झालाय की नाही कसा चेक करायचा सांग बघू.
टूथपिक आपण सेंटरला टाकून बघायची आणि टूथपिक जर क्लीन आली तर म्हणजे आपलं केक रेडी आहे.
तू बघू, पूर्ण दाखव. बरोबर, केक झालेला आहे. आता गॅस बंद करून थोडा थंड झाल्यानंतर टीनमधून बाहेर काढायचं आहे.
तर केक तयार झालेला आहे. आता आपण याला डिमोल्ड करूया. तर केक डिमोल्ड <laughs> झालेला.
थोडा अर्धा चिपला पण ओके, काही हरकत नाही, होतं कधी कधी असं.
तर केक तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला केक हे नक्कीच सांगा. आणि आता हॉलिडेमध्ये मी अजून काहीतरी ट्राय करायला बघेल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. बाय.
Bye bye.